shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतो. सूर्याने मकर राशीमध्ये प्रवेश केल्याने खरमास समाप्त होते आणि शुभ आणि मांगलिक कार्याची सुरुवात होते. तसेच या दिवसापासून उत्तरायणाची सुरुवात आहे. दरवर्षी हा सण 14 किंवा 15 जानेवारी रोजी साजरा केला जातो. यंदाची मकर संक्रांत 14 जानेवारी रोजी साजरी केली जाणार आहे. मकर संक्रांती हा 3 दिवसाचा सण आहे. पहिल्या दिवशी भोगी साजरी केली जाते, दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत आणि तिसरा दिवस हा किंक्रांत म्हणून साजरा केला जातो. हे तीनही दिवस अतिशय महत्त्वाचे मानले जातात. त्यातल्या त्यात उद्या भोगीच्या दिवशी पौर्णिमा तिथी आलेली आहे आणि ही पौर्णिमा शाकंभरी पौर्णिमा आहे. त्यामुळे उद्या म्हणजेच 13 जानेवारी रोजी आलेल्या भोगीचं महत्त्व आणखीनच वाढलेलं आहे. त्यामुळे या दिवशी म्हणजेच भोगीच्या दिवशी घरामध्ये आपल्याला काही सेवा व उपाय करायचे आहेत. आज या व्हिडिओमध्ये एक अतिशय प्रभावी उपाय मी शेअर करणार आहे. या उपायामध्ये उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवल्यामुळे घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल, घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, दर महिन्याला पौर्णिमा येते. प्रत्येक पौर्णिमेचं स्वतःचं असं विशेष महत्त्व आहे. पौर्णिमेच्या दिवशी अशी मान्यता आहे की देवी लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि या काळामध्ये ज्याही सेवा उपासना आपण करतो त्याला प्रसन्न होऊन ती घरामध्ये अखंड निवास करते. आणि उद्या आलेली ही पौर्णिमा ही शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी पौर्णिमा शाकंभरी नवरात्रीचा शेवटचा दिवस असतो. शाकंभरी देवी ही दुसरी तिसरी कोणी नसून साक्षात आई जगदंबाच आहे, म्हणजेच देवी पार्वती. आणि म्हणूनच उद्या आलेल्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी हा उपाय जो आहे तो आपल्याला करायचा आहे. तर यासाठी पहाटे लवकर उठायचं, शक्य असेल तर ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं आणि उठल्यानंतर घराची साफसफाई वगैरे करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्याच्या दिवशी आंघोळीपूर्वी जर शक्य झालं तर तिळाचं उटणं आपल्याला अंगाला नक्की लावायचं आहे. कुटुंबातील सर्व सदस्यांना तुम्ही हे उटणं लावायचं आहे. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील उद्या चिमूटभर तीळ जे आहेत ते न विसरता टाकायचे आहेत.
त्यानंतर बघा, मकर संक्रांतीच्या या तीनही दिवसांमध्ये सूर्याचं पूजन करण्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. त्यामुळे रोज जरी तुम्ही सूर्याला अर्घ्य देत नसाल तरी देखील या 3 दिवसामध्ये आवर्जून तुम्ही सूर्याला अर्घ्य द्या. आणि त्यासाठी तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या आणि चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या पाण्याने तुम्हाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. त्याचबरोबर देवपूजा करत असताना देखील तुम्हाला उद्याच्या दिवशी देवांना आंघोळ घालत असताना त्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यांनी तुम्हाला सर्व देवी देवतांना आंघोळ घालायची आहे. त्यानंतर उंबरठ्यावरती आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा, आपल्या घराचा जो उंबरठा असतो तिथूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. उद्या पौर्णिमा आहे, देवी लक्ष्मीचं आगमन देखील इथूनच आपल्या घरामध्ये होत असतं. त्यामुळे आपल्या घरामध्ये देवी लक्ष्मी स्थिर अखंड राहावी यासाठी हा उपाय प्रत्येकाने आवर्जून करावा. जर घरामध्ये आर्थिक स्थैर्य नसेल, तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, तरी देखील तुमच्या कष्टाला मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नसेल, तुमच्या घरामध्ये पैसा फार काळ टिकत नसेल, यानं त्या कारणाने तो खर्च होत असेल, मग तुमच्या मागे म्हणजे आजारपण लागलेली आहेत, घरामधल्या व्यक्ती वारंवार आजारी पडतात आणि त्या आजारी व्यक्तींच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये असलेला पैसा जो आहे तो निघून जातो. थोडक्यात काय, तर तुमच्या घरामध्ये देवी लक्ष्मी ही येते पण ती स्थिर नाही. तिला घरामध्ये स्थिर ठेवण्यासाठीच काही विशिष्ट तिथींवरती उपाय करावेत. कारण आपल्या मूलभूत गरजा भागून थोडाफार जर पैसा शिल्लक राहिला तर यालाच आपण घरात लक्ष्मी स्थिर आहे असं म्हणू शकतो. लक्ष्मी ही नेहमी पैशाच्या स्वरूपात नाही तर सुख, शांती आणि समाधानाच्या स्वरूपात आपल्या घरामध्ये नांदत असते. पण जर तुमच्या घरामध्ये भरपूर नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होत राहतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये असलेल्या वास्तुदोषामुळे कोणत्याही नवीन कार्याची तुम्ही सुरुवात केली तर त्यामध्ये तुम्हाला अपयशच येतं. नोकरी असेल, व्यवसायाच्या ठिकाणी म्हणावी तशी तुमची आर्थिक भरभराट होत नाही. तुमच्या मुलांविषयी काही समस्या असतील, जसं की मुलांचं अभ्यासामध्ये मन न लागणे, हट्टीपणा करणे, छोट्या मुलांचं सतत घरामध्ये किरकिर करणे, व्यवस्थित न खाणं पिणं यासारख्या गोष्टी देखील तुमच्या घरामध्ये असलेल्या नकारात्मकतेला दर्शवतात. हे जे काही दोष, नकारात्मकता मुलांच्या भोवती आहे त्यामुळे त्यांच्या मार्गामध्ये सतत अडचणी येतात, त्यांची प्रगती होत नाही. यासाठी आपल्याला उंबरठ्यावरती हा विशेष उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे पौर्णिमेच्या दिवशी देवी लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. म्हणूनच हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. बघा, उद्याच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा उपासना करण्याला देखील अनन्यसाधारण महत्त्व आहे. कारण देवी लक्ष्मी अशाच घरामध्ये निवास करते ज्या घरामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा व उपासना केली जाते. उद्याच्या दिवशी पौर्णिमा आहे, नवीन वर्षातली ही पहिलीच पौर्णिमा आहे. त्यामुळे जर तुम्हाला शक्य झालं तर सत्यनारायणाची सेवा देखील तुम्हाला उद्या करायची आहे. तर उंबरठ्यावरती जो उपाय आपल्याला करायचा आहे तर त्यासाठी आपल्या घराची स्वच्छता झाली की उंबरठ्याची स्वच्छता करायची. पण बघा, सकाळी उठल्याबरोबर म्हणजे आंघोळीच्या आधीच तुम्हाला एक गोष्ट उंबरठ्यावर करायची आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे. या पाण्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते उठल्याबरोबर उघडं करायचं आणि त्यानंतर उंबरठ्यावरती हे पाणी जे आहे ते थोडं थोडं शिंपडायचं आहे आणि उर्वरित पाणी तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. पण आपल्याला सकाळी उठल्याबरोबरच हा उपाय करायचा आहे, कारण आपल्या घराच्या बाहेर अतृप्त आपले पूर्वज जे आहेत किंवा अलक्ष्मी, नकारात्मकता बाहेर बसलेले असतात, त्यांना तृप्त करण्यासाठी किंवा त्यांना घरामध्ये येऊ न देण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो सकाळी उठल्याबरोबर करायचा आहे. त्यानंतर मग आपण घराची स्वच्छता करायची, आपल्या घरातील नित्यकर्म वगैरे करून घ्यायचे आहेत आणि जो मुख्य उपाय आपल्याला उंबरठ्यावरती करायचा आहे त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक दिवा घ्यायचा आहे. हा दिवा जो आहे तो तुम्ही मातीची पंती वापरू शकता. आता या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप यासाठी की ज्यावेळेस आपण लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणतीही सेवा करतो तेव्हा शुद्ध गाईच्या तुपाचा वापर केला जातो. पण आता तुमच्या घरामध्ये तूप नसेल तर मग अशा वेळेस काय करायचं, तर तूप नसेल तर तुम्ही तिळाचं तेल घालू शकता किंवा तुम्ही जे देवपूजेसाठी तेल वापरता ते तेल या दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल. या दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करून आपल्याला घालायची आहे. आता या दिव्याला आपल्याला आसन द्यायचं आहे. त्यासाठी एक प्लेट घ्यायची. या प्लेटवरती तुम्हाला सर्वप्रथम चिमूटभर थोडीशी हळद घ्यायची, ती हळद ओली करायची. हळदीने तुम्हाला या प्लेटवरती स्वस्तिक काढायचं आहे, परिपूर्ण स्वस्तिक काढायचं. मधोमध 4 बिंदू द्यायचे, साईडला 2 उभ्या रेषा काढायच्या आणि या प्लेटवरती आपल्याला थोडेसे पांढरे तीळ जे असतात ते पसरून घ्यायचे आहेत. बघा, भोगीच्या दिवशी तिळाचे अनेक उपाय केले जातात, म्हणूनच आपल्याला ह्या उपायासाठी देखील तिळाचाच वापर करायचा आहे. तीळ पसरून घ्यायचे, तिळावरती हळदी कुंकू अर्पण करायचं, त्यावरती हा दिवा ठेवायचा आहे आणि हा दिवा आपल्याला घ्यायचा आहे एका ताटामध्ये. सोबतच हळदी कुंकू, अक्षदा आणि धूप घ्यायचा आहे आणि आपल्याला उंबरठ्याजवळ जायचं आहे. उंबरठ्याजवळ गेल्यानंतर सर्वप्रथम उंबरठ्याची पंचोपचार पूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो उंबरठ्याच्या उजव्या बाजूला, म्हणजे ज्यावेळेस आपण बाहेरून घरामध्ये आतमध्ये येतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू त्या ठिकाणी हा दिवा जो आहे तो आपल्याला ठेवायचा आहे. लक्षात ठेवा, आपण जेव्हा घरातून बाहेर जातो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू, पण आपण ज्यावेळेस घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू, त्या बाजूला आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. त्याचबरोबर उंबरठ्यावरती उद्याच्या दिवशी आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे. यासाठी आपल्याला थोडंसं कुंकू ओलं करायचं आहे. या कुंकवाने आपल्याला उंबरठ्याच्या मधोमध स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभचिन्ह श्रीहरी श्री विष्णूंचं प्रतीक आहे. उद्या पौर्णिमा आहे. हा उपाय उंबरठ्यावरती केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि ती आपल्या घरामध्ये अखंड निवास करते. त्याचबरोबर आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं तिथे देखील आपल्याला उद्याच्या दिवशी न विसरता स्वस्तिक काढायचं आहे.
अगदी त्याच प्रकारे शाकंभरी पौर्णिमा ही देवी पार्वतीच्या नावाने म्हणजेच आई जगदंबेसाठी समर्पित आहे. त्यासाठी आपल्याला आपला जो गॅस असतो त्या गॅसला आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. गॅसवरती काढा किंवा स्वयंपाकघराची जी भिंत असते गॅसच्या मागची, त्या भिंतीवरती तुम्हाला कुंकवानेच स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये देवी अन्नपूर्णेचा वास असतो. असं केल्याने ती घरामध्ये अखंड निवास करते आणि घरामध्ये धनधान्याची कधीही कमतरता भासत नाही. त्याचबरोबर तुम्हाला बघा देवघरामध्ये देखील स्वस्तिक काढायचं आहे. देवपूजेच्या आधी तुम्ही काढू शकता, त्यानंतर देवपूजा करा किंवा देवपूजा केल्यानंतर देवघराच्या जिथे जागा असेल तिथे तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे. त्याचबरोबर बघा उद्याच्या दिवशी तुळशीजवळ सुद्धा एक स्वस्तिक काढायला विसरू नका, कारण तुळस जी आहे जिला आपण हरिप्रिया म्हणतो तिच्याजवळ देखील आपल्याला हा उपाय आवर्जून करायचा आहे. तर तुळशीचं पूजन वगैरे झालं की तुळशीवरती देखील आपल्याला स्वस्तिक हे शुभचिन्ह काढायचं आहे. त्या स्वस्तिकचे विधिवत पूजन करायचं, हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळून घ्यायचं आहे आणि असे 5 स्वस्तिक आपल्याला काढायचे आहेत. उंबरठ्यावरती मुख्य प्रवेशद्वार, आपल्या स्वयंपाकघरात, देवघरात आणि तुळशीसमोर हे 5 स्वस्तिक आपण घरामध्ये आवर्जून काढायचे आहेत. आणि उंबरठ्यासमोर जो दिवा आपण लावलेला आहे तो दिवा जो आहे तो प्रयत्न करा की दिवसभर सुरू राहील, यासाठी पुरेसं तूप किंवा तेल त्यामध्ये घालत राहायचं. अनावधानाने किंवा वारा आला तर तो दिवा विझला तर मनात कुठलीही शंका आणायची नाही. पण बघा उद्या पौर्णिमेच्या दिवशी प्रत्येकाने हा उपाय करा. कोणतीही सेवा उपासना करणं शक्य नाही झालं तर या साध्या सोप्या उपायाने देखील देवी लक्ष्मी प्रसन्न होते. आपल्या घरामध्ये असलेल्या आर्थिक अडचणी हळूहळू दूर व्हायला लागतात. घरामध्ये असलेली नकारात्मकता या मंगलमय वातावरणामध्ये नष्ट होते आणि घरामध्ये सुख समृद्धी येते. आता ज्यांना सकाळी हा उपाय करणं शक्य नाही त्यांनी संध्याकाळी करावा. संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, कारण बघा पौर्णिमा उद्या दिवसभर आहे. ही शाकंभरी पौर्णिमा आहे. शाकंभरी नवरात्रीचा हा शेवटचा दिवस आहे. त्यामुळे या काळामध्ये तुमच्या हातून काही सेवा झालेली असेल किंवा नसेल, पण उद्याच्या दिवशी ही सेवा चुकवायची नाही. त्याचबरोबर तुम्हाला जास्तीत जास्त नवार्णव मंत्राचं पठण उद्याच्या दिवशी करायचं आहे, कारण शाकंभरी नवरात्रीमध्ये देवीची सेवा उपासना केली जाते आणि देवीचा अतिशय प्रभावी मंत्र हा नवार्णव मंत्र आहे. या नवार्णव मंत्राचं जास्तीत जास्त तुम्हाला पठण करायचं आहे. आणि उद्या भोगीच्या दिवशी तिळाचे प्रभावी उपाय आणि ह्या प्रभावी सेवा, ज्यामध्ये उंबरठ्याबाहेर तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. उंबरठ्याच्या मधोमध स्वस्तिक, तसेच घरामध्ये इतरत्र तुम्हाला सर्वत्र स्वस्तिक काढायला विसरायचं नाही. आणि घरात तुम्ही ह्या गोष्टी केल्यामुळे तुमच्या कुटुंबाची अशी भरभरून प्रगती होईल आणि तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. तर असा हा उपाय उद्या शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आवर्जून करा. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओ एंड करते. shreeswamisamarth.